नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
राम गंगाराम भंडारे, मी पानगावचा आहे. आणि आमचे जिवलग मित्र जगन्नाथ राचुरेचा हा प्लॉट आहे. पेरून जवळपास 2 ते 2.5 महिन्याचा प्लॉट आहे आता ही. आणि ह्याला सगळं म्हणजे जीवामृतच सोडलंय बी आणि फवारण्या बी केल्यात आतापर्यंत. सरकारी खताचा आतापर्यंत वापर, औषध आणि खत वापरलं गेलं नाही.
रासायनिक खतं कुठलेच वापरले नाहीत?
कुठलेच वापरले नाहीत. ही सगळं जैविकच आणि शेणखत पेरलं ह्याला, ती ही करून चहापत्तीसारखं करून कुजवून.
गांडूळ खतासारखं.
हा, गांडूळ खताचा टाईप.
ठीक आहे. बरं, आता हे किती एकरचा प्लॉट आहे करडीचा आपला?
25 एकरचा हा प्लॉट आहे. टप्प्याटप्प्यानं पेरण्यामध्ये थोडं दरवर्षीपेक्षा एक सव्वा महिना दीड महिना लेट पेरणी झाली. पण उत्तम प्लॉट आलाय. पण आता मर अशी लागलेली आहे, त्याच्यावर काही उपाययोजना सुचवण्यासाठी आम्ही Manoj Patilली बोलवलंय. ग्रीन हार्वेस्टचे 5-4 जिल्ह्याचे प्रमुख आहेत साहेब, तर त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही बोलवलंय.
पण ते करडीमध्ये आता हे तुम्ही जे जनरली आपण बघतो सरासरी लोक पेरणी करतात, तर मला मला तुमच्याकडे एक नवीन प्रयोग बघायला मिळाला.
हे टोकन केलंय आपण. 4 बाय 6 इंचावर ही टोकन केलंय साहेब.
4 बाय 6 इंचावरती करडीची टोकन केलेली आहे आणि त्याला परत ठिबकनं पाणी आहे.
टोकन केलंय, हा. हा, ठिबकनं पाणी पूर्ण 25 एकरला.
हो, बघतोय की आता हे ठिबक तर आथरलेलं आहे तुम्ही.
आणि प्रत्येक 7 दिवसाला फवारणी पण घेतले आणि ठिबक वाटा पण ही जीवामृत सोडलं गेलंय.
ओके. तर काय वाटतं तुम्हाला अंतर हे जे तुम्ही ठेवलंय याच्यामध्ये काय तुमचा एक अनुभव काय म्हणतो याच्यात?
आता अनुभव तर पूर्वी आम्हाला नव्हता, ही लई झालं वाटलं अंतर पेरताना, पण आता लई झालं तर आता पुढल्या फवारण्याच करता येतात का नाही की इतकं दाटलं साहेब.
एका म्हणजे अंतर पाठीमागे जर बघितलं आपण तर हे 4 फूट मिळायला लागलेलं आहे.
हा, जुळत आलंय अंतर. हा, अजून ह्याचा कालावधी बराच पुढे आहे साहेब.
पूर्ण कालावधी बाकी आहे.
हा.
म्हणजे तुम्ही म्हणता तसं पूर्ण फिरता येणार का नाही म्हणतात फवारणीसाठी पण?
हा, शंकाच आहे.
शंकाच आहे. म्हणजे टोटली सेंद्रिय पद्धतीनं आपण हा प्लॉट केलेला आहे.
हा, सेंद्रिय पद्धत.
रासायनिक NPKचे कुठलेही डोस वगैरे काही दिलेले नाही.
दिलेले नाही. पण आता ह्या रोगराईवर काही जर तुम्ही सुचवलं तर ती दिल्याशिवाय पर्याय नाही आता.
नाही नाही, करता येईल ना. त्याच्यामध्ये काय आहे, आपल्याला दिसते कुठं कुठे एक एक वळीमध्ये 5-5 झाडं जवळपास मर लागलेली आहे.
हा.
तर करू आपण त्याला त्याच्यावरती. कुठं आळी पण झालेली आहे.
आळी पण आहे, मोवा पण आहे.
हो, मवा पण आहे.
आणि ही तात्काळ कंट्रोल करण्यासाठी ठिबक वाटवा बी पाहिजे आणि फवारणीतून बी पाहिजे साहेब.
करता येईल, करता येईल. बाकी शेतकऱ्यांना काय सांगसाल आपण करडीच्या बाबतीमध्ये अंतर वाढवण्यामध्ये?
आता करडीच्या बाबतीत आता ही जर यशस्वी आपल्या मनासारखा उतार जर एकरी मिळाला साहेब, तर पुढच्या वर्षीचा प्लॅन असा आहे की 6 बाय फूट 1.5 फुटावर करायला पाहिजे. आणि 2 फूट जरी झालं तर काही वावगं नाही, पण 1.5 फुटावर जायला हरकत नाही साहेब.
6 बाय 1.5 टोकन लागवड.
जिथं जिथं हा 6 बाय 1.5, 6 बाय 1.5 टोकनच केलं पाहिजे साहेब.
म्हणजे उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ
नक्कीच होणार साहेब. आणि ही प्रयोग कसं करत आले, पहिलं 12 इंचावर प्रयोग होता यांचा, पुन्हा 1.5 फुटावर केला, पुन्हा 2 फूट अंतर ठेवलं, यावर्षी 4 फुटाचं अंतर ठेवलंय साहेब.
100% होणार.
आणि उतार वाढत गेल्यामुळेच ही प्रयोग केला सोयाबीनला बी आणि आता करडीला बी साहेब. पुढे बेडवर घ्यायचं मानसिकता आहे, बेड ठिबकवरच पण बेड करून.
बरोबर आहे. ओके. साधारणतः यावर्षी जर बघितलं तर करडीला तसे बाजारभाव पण चांगले आहेत.
हा,
वर्ष झालं बघतोय आपण जवळपास 8,000 प्लसच बाजार आहेत.
हो हो,
म्हणजे 8,000 ते 10,000च्या मध्ये सातत्याने एक वर्षाला करडीचे बाजार आहेत. मग शेतकऱ्यांना जर बघितलं तर कोरडवाहूमधून आपण जे पीक बघत बघत होतो पूर्वी, त्या या पद्धतीनं जर थोडंसं बदल करून बागायतीमध्ये जर करडी घेतली आपण याला टोकन पद्धती तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं, तर निश्चित शेतकऱ्यांना उत्पादन वाढीच्या दिशेने हे वाढणार आणि फायद्याच, ऊसापेक्षा फायद्याचं राहणार आहे.
वाढणार वाढणार, ऊसापेक्षा पुढे उत्पन्न आहे साहेब. ही जर आपल्याला आता जसं आतापर्यंत आम्हाला जे यश आलंय ते 10 क्विंटल पर्यंत समजा साहेब एकरी.
एकरी. बर.
तर आता आमची मानसिकता कशी आहे, सगळं तंतोतंत केल्यास 25 क्विंटलला पोहोचू शकते याची आम्हाला अलीकडे गॅरंटी यायला.
हो,
आता ही रात झाल्यानंतर कळल साहेब.
म्हणजे एका एकरचं होतं.
तरी दाटले पीक यंदा आमचं ही.
नाही, खूप छान आले आणि कालावधी खूप बाकी आहे त्याचा आणि होईल ते, काय अडचण नाही.
हा हा, आता काय काय रोग काय काय पुढे अजून समस्या येतात ते कळना ना साहेब.
ठीक आहे, त्याच्या मात करता येईल आपल्याला, करूया आपण ते, काय अडचण नाही आहे.
हो हो,
तो आपल्या हातचा विषय. ठीक आहे, चालतंय भाऊ, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22.
20 21 आली का भाजी?
हा मग हा एका फांदीवर.
एका फांदीवर, एका फांदीवर 20 21.
एका झाडाच्या एका फांदीवर 22 ते 25 म्हणजे बोंड आले साहेब याला आता.
हं, हं, हं. तर साधारणतः झाडाला किती बोंड येतील पुढं आता हे ॲव्हरेज काढलं तर?
म्हणजे हा, आणि जवळपास 60, 65, 75 पर्यंत फांद्या आहेत त्या झाडाला.
हो
तर एका झाडाला किमान 22 ते जास्तीत जास्त 25 बोंड आता तयार झाले,
हो, बरोबर आहे, सध्या तरी आहे.
अशी परिस्थिती आहे सध्या.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं बारकावे बघताय पिकाचे, त्या पद्धतीने निश्चित जर सगळ्या शेतकऱ्यांनी जर प्रत्येक पिकामध्ये एवढं जर डोकावून बघितलं तर निश्चित आपल्याला शेती जी आपण म्हणतो परवडत नाही, ह्या पद्धतीनं जर बारकावे बघून जर शेतीकडे आपण लक्ष दिलं तर नक्कीच शेती आपल्याला परवडते असं दिसल.
शेतीसारखं काहीच नाही सुखाचं साहेब. आणि संध्याकाळी आरामशीर झोप येते ना याच्यात, म्हणजे टेन्शन कसलंच नाही साहेब.
खरं आहे. हो,
आता ही रोगराई फक्त कंट्रोल काय पडतंय कशाहून करता येतंय एवढं केल्यानंतर संपलाच विषय साहेब.
नाही ते प्रत्येक पिकामध्ये आहे ते काही, हो हो, तो काही विषय नाही आहे. पण खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या भागामध्ये पानगाव भागात करडीचं पीक घेतलं जाते म्हणा, आणि एक शेतकरी 25 एकर म्हणजे हायेस्ट झाले.
हो हो, हम्म,
हो, आता काही जर तशी बघितली परभणी, हिंगोली किंवा नांदेड या भागामध्ये, यवतमाळ, तर अख्ख्या गावामध्ये 25-30 एकर करडी असेल.
हो हो
एक एक गाव जरी पकडला आपण तर तुमच्याकडे एक एक शेतकरीच म्हणजे आज 25 एकर 10 एकर सहज बोलून जाते, 25 एकर करडी आहे, 10 एकर करडी आहे.
हो हो.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली लागवड आहे.
हे हरभऱ्याचं उलट व्हायला ना साहेब, हरभऱ्यात मर लागले म्हणूनच ही ह्याच्यात आली.
हरभऱ्याला मर लागल्यामुळे ह्याच्यात उतरलं. असंच व्हायला, हे मर जे लागली हरभरे असेच चालले साहेब, खळेच्या खळे.
हो हो हो. खरं आहे, खरं आहे.
म्हणून ही 2-3 वर्षाने यशस्वी झालंय, पण या वर्षी आता हरभऱ्यासारखं दाखवायला हे रंग.
बरं. हरभऱ्यामध्ये बी तिकडचा शेतकरी परेशान आहे.
हो हो
त्या 2-3 जिल्हे मी ते नाव घेतली ना, तिकडे पण हरभऱ्याचा पेरा कमी व्हायला लागलेला आहे.
हो हो.
आता वाशिम वगैरे होत मग तिकडे चिया सीड्स वगैरे थोडंसं वाढलेलं दिसतं यावर्षी, मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेलं आहे. ठीक आहे, बघूया आपण करू. Okay okay.